चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे असा की थोडीशी चर्चा आपण करूया की घरामध्ये स्वच्छता कशी ठेवायची, घर नीटनेटकं, टापटीप, सगळं व्यवस्थित, डिसिप्लिन, वेल ऑर्गनाइज्ड कसं ठेवायचं हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता हा विषय मध्येच कसा आला बरं, तर आमच्या शेजारी गर्ल्स हॉस्टेल आहे आणि दरवेळेस त्या मुली, आमचं दुकान आहे तर दरवेळी मी काही वेळ झाडत असते, काही काही वेळेस पोछा मारत असते किंवा काही काही वेळेस सगळं फर्निचर पुसत असते. तर त्या मुली मला म्हणतात की तुम्ही कसं काय एवढं स्वच्छ ठेवता, रोज तुम्ही ह्या गोष्टी कशा मॅनेज करता, तर हे आमच्याबरोबर पण जरा थोडंसं शेअर करा, अनायसे तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे तर. तर म्हटलं ठीक आहे. तर घरामध्ये टापटीप कशी ठेवायची, स्वच्छता, नीटनेटकेपणा कसा ठेवायचा, हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया, काही पॉईंट्स तुमच्याबरोबर शेअर करते. आता आपला पॉईंट आहे आणि तुम्हाला माहिती आहे काही जर चर्चा तुमच्याबरोबर करायची असेल तर अशा कागदावर मी पॉईंट लिहून घेते, कारण बोलता बोलता काय होतं काही काही गोष्टी लक्षात राहत नाहीत, त्याच्यामुळे काही पॉईंट्स मी लिहून घेते. तर पहिला आपला पॉईंट आहे घराची आणि परिसराची नियमित साफसफाई. आता आपण जेव्हा सकाळी उठतो, म्हणजे माझं जरी शेड्यूल असं आहे की सकाळी उठल्यानंतर अंगणामध्ये पहिल्यांदा सगळं सकाळचे सगळे आपले विधी झाल्यानंतर काय करायचं की सगळं छान रांगोळीच्या इथे सडा टाकायचा, छान रांगोळी घालायची, सगळे अंथरुणं पांघरुणं गोळा केल्यानंतर घरं व्यवस्थित आवरायची. आणि आमच्याकडे जे फर्निचर आहे, म्हणजे माझं नॉन मॉड्युलर घर आहे, किचन आहे, तर हे जे फर्निचर आहे रोजच्या रोज पुसलं गेलंच पाहिजे. जर माझ्याकडून कधी मला बरं नसेल किंवा काही अडचण असेल म्हणा, कुठे बाहेर गेला असेल, तर आमच्या मावशींना मी सांगून ठेवलेलं आहे की हे जे फर्निचर जे आहे किंवा टी व्ही शोकेस आहे, खिडक्या आहेत, ह्या सगळ्या रोजच्या रोज पुसल्या गेल्याच पाहिजेत. घराचा परिसर म्हणजे घराचं जे अंगण असतं, आता पुढचं अंगण असतं, मागचं अंगण असतं, फ्लॅटमध्ये ह्या सोयी नसतात. तर आता आमच्याकडे पुढचं अंगण पण आहे दुकानापुढे आणि मागे पण अंगण आहे, म्हणजे माझी अशी सलग अशी एक जागा आहे जिथे आम्ही भांडे धुणे सगळं हे होत असतं. तर ह्या पट्टी ही जी असते, आमची मागची जी जागा आहे ती पण फिनेलनी आठवड्यातून दोनदा स्वच्छ ब्रशनी घासली गेलीच पाहिजे. नंतर अंगण जे आहे, आता पावसाळा आहे, आमचं दुकान आहे, तर जिथे असं जास्त लोकांचा वावर असतो ते अंगण रोज पुसलं गेलं पाहिजे, रोज झाडलं गेलं पाहिजे. नंतर घराचा आणि अंगणाचा काना कोपरा हा रोजच्या रोज हा स्वच्छ झालाच पाहिजे. आता दुकान असल्यामुळं काय होतं की गिरायकांची वर्दळ असते, तर आता पावसाळा आहे, पाय उमटतात, मातीचे पाय येतात, ओले पाय असतात. तर मी आमच्या मावशींना सांगून ठेवले, जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत फिनेलच्या पाण्याने रोज सकाळ संध्याकाळ ते अंगण जे आहे हे पुसून घेत जा, म्हणजे जेणेकरून डास माशा होत नाही. आणि रोज सकाळ संध्याकाळ म्हणजे तिथे दिवाबत्ती म्हणा किंवा धूप उदबत्ती हे लागलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्याच्या धुराने काय होतं, माशा काही किडे हे येत नसतात. आता आपला दुसरा पॉईंट आहे स्वच्छतागृह आणि स्वयंपाकघर, टॉयलेट बाथरूम, त्याच्या पुढचा पॅसेज, बेसिन आणि स्वयंपाकघर. स्वच्छतागृह आणि स्वयंपाकघराची सुद्धा नियमित साफसफाई करणं हे अतिशय आवश्यक असतं. स्वयंपाकघरामध्ये बघा तुम्ही, आता आपण रोज किराणा लावलेला असतो, रॅक असतात, मॉड्युलर किचनमध्ये खाली सगळी कपाटं केलेली असतात, त्यासुद्धा रॅक सगळ्या नेहमी आठवड्यातनं निदान दोनदा तरी आवरल्या गेल्याच पाहिजे. रोज भांडी लावताना भांडी पुसूनच लावली गेली पाहिजेत, कारण काय होतं, भांडी घासल्यानंतर त्याला एक ओलावा असतो, ओल्या भांड्यांना शक्यतो वास असतो. तुम्हाला जर तसं नसेल जमत तर ती भांडी तुम्ही थोड्या वेळ उन्हामध्ये म्हणा किंवा भांडी घासल्यानंतर ती जी पाटी असते ती फॅनखाली म्हणा, जर अशी थोड्या वेळ ठेवली तर ती भांडी कोरडी होतात आणि मग लावायला सोपं पडतं. तर आपण जिथे भांडी लावतो त्या भांड्यांची रॅक, ती भांडी ही स्वच्छ पुसूनच लावली गेली पाहिजे. मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की इतका विचित्र कारभार असतो की म्हणजे स्वच्छता नसते. मी खूप ठिकाणी असं पाहिलेलं आहे की स्वच्छता नसते, गॅस ओट्याची स्वच्छता नाही, गॅसची स्वच्छता नाही, डायनिंग टेबलची स्वच्छता नाही, डायनिंग टेबलवर डाग पडलेले, पसारा पडलेला, गॅस ओटा चिकट असतो तो सुद्धा धुवायचा बायका कंटाळा करतात. हे असं करणं अतिशय चुकीचं आहे, कारण हे असं केल्याने आपल्या घरामध्येच एक लक्ष्मीचा वावर असतो तो कमी होतो. आणि आपली सवय आपल्याला ही पाहिजेच की रोजच्या रोज आपण हे घरातलं जे आहे आवरण आवरलं गेलंच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की किचनमधले डबे, आता माझी काय सवय आहे, आता ज्या वर्किंग वुमेन्स आहेत त्यांना हे जमणार नाही कदाचित, तर माझी काय सवय आहे की दर महिन्याला दर महिन्याला आपण जेव्हा किराणा भरतो तेव्हा मी सगळे जे डबे आहेत ना हे सगळे घासून घेते स्वच्छ आणि मग त्याच्यामध्ये किराणा भरत असते. ते स्वच्छ डबे घासून ऊन असेल तर उन्हामध्ये मस्तपैकी कडक वाळवून घेते आणि मग त्याच्यामध्ये किराणा भरते. म्हणजे ते काय होतं, त्यातले जे जंतू जर किंवा काही असेल तर ते निघून जातं. डबे जिथे ठेवतो त्या रॅक या रोज नियमाने नित्य नियमाने पुसल्या गेल्याच पाहिजेत. आपण ज्या भांड्यांमध्ये कटलरी, आता चमचे, सुऱ्या किंवा जे आपले पिझ्झा कटर असतात आजकाल वेगवेगळे काही आपले स्वयंपाकाला आपल्याला काही काही लागतं, याची जी भांडी वेगवेगळी आपण ठेवलेली असतात ती सुद्धा नियमाने साफ केली गेलीच पाहिजे. गॅस ओटा सगळ्यात मेन गोष्ट आहे. गॅस ओटा हा रोजच्या रोज, अगदी रोज आपण आपल्यासाठी वेळ देतो, आपण आपल्यासाठी बाहेर फिरायला जातो, आपण चार वेळा आरशात बघून मेकअप करतो, आपण आपल्यासाठी वेळ देतो, मग आपण आपलं घर का नाही स्वच्छ ठेवू शकत? हा नियम जर मनाशी जर केला ना तर आपलं सुद्धा घर स्वच्छ राहू शकतं. तर गॅस ओटा सुद्धा, पाणी पिण्याची भांडी, बादल्या असो किंवा कोणाकडे पंचपात्री असो, ही पाणी पिण्याची जी भांडी आहेत ही सुद्धा नित्य नियमाने घासणं हे खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. इवन म्हणजे घरामध्ये बेसिनमध्ये जे नळ असतात हे सुद्धा मी आठवड्यातून दोनदा घासून घेते. घरातले वापरायचे लायटर्स असतात, गॅस लायटर, हे सुद्धा रोज काही काही वेळेस काय होतं, पोळ्या केल्या, भाजी केली, पटकन तो हात त्याला लागतो, मग ते मेनचट होतं, मग ते सुद्धा मी घासून घेते. तर ह्या ज्या सवयी आपण जर अंगी लावून घेतल्या ना तर आपल्याला जड जात नाही आणि आपलं घर सुद्धा खूप स्वच्छ राहतं. दुसरा विषय आला आपला हा टॉयलेट बाथरूमचा. आता टॉयलेट बाथरूम सुद्धा रोज नित्य नियमाने धुतलं गेलंच पाहिजे. मग तुमच्या घरामध्ये एक माणूस राहो, दोन माणसं राहो, चार माणसं राहो, हे रोज ह्या वॉशरूम्स आपले क्लीन केले गेलेच पाहिजे. आणि आजकाल इतके छान छान फ्लोअर क्लीनर्स निघालेले आहेत, त्यांनी अतिशय स्वच्छ निघतं आणि खूप छान निघतं. आता तुम्ही म्हणाल वॉशरूम तर आपण रोज धुतो, खालच्या टाईल्स धुतो, बाजूच्या ज्या भिंतीच्या टाईल्स आहेत ह्या रोज धुणं होत नाही. तर आठवड्यातनं शनिवार आणि रविवार हे ठरवून घ्यायचं की त्या टाईल्ससुद्धा आपल्याला स्वच्छ साबणाच्या पाण्याने स्वच्छ घासून घ्यायच्या आहेत. पूर्ण भिंतींवरून छान पाणी व्यवस्थित घासून टॉयलेट बाथरूम स्वच्छ रोज धुतलं गेलंच पाहिजे. पण अगदी डीप क्लिनिंग आपण जे म्हणतो ते आठवड्यातनं दोनदा म्हणजे शनिवार रविवार हे व्हायलाच पाहिजे. आता बाथरूममध्ये आपलं बादल्या असतात, आंघोळीला बसायचे स्टूल असतात, मग असतात, नंतर सोपकेस असतात, ह्या गोष्टी सुद्धा याच्यामध्ये इन्क्लुड आहेत. या सुद्धा गोष्टी घासून ह्या स्वच्छ केल्याच पाहिजे. ह्या सुद्धा सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या व्यवस्थित ठेवल्या गेल्या पाहिजेत. टूथब्रश ठेवायचा जो स्टँड असतो तो सुद्धा व्यवस्थित स्वच्छ मेंटेन केला पाहिजे आणि जेणेकरून आपले जे टूथब्रश असतात त्याला कॅप मिळतात, त्या कॅप सुद्धा तुम्ही टूथब्रशला घातल्या पाहिजेत, कारण म्हणजे त्याच्यावरती जेणेकरून कुठलेच कीटक बसणार नाहीत. बेसिन्स आहेत, हे सगळं एकदम क्लीन करायला पाहिजे. आणि डीप क्लिनिंगसाठी शनिवार आणि रविवार ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही ठेवल्या पाहिजे, जेणेकरून ते आपलं सगळं स्वच्छ राहू शकतं. फरशी, आता रोजच्या घरामध्ये लादी करतो आपण, केर लादी करतच असतो, तर ही फरशी सुद्धा रोज पुसली गेली पाहिजे. कारण काय होतं, काही घरांमध्ये कार्पेट, आता माझं घर जुनं आहे त्याच्यामुळे मी सगळीकडे कार्पेट लावून घेतलेलं आहे, पण आम्ही रोज दोन्ही वेळेस ही फरशी पुसून घेत असतो, जेणेकरून घरामध्ये फ्रेश वाटतं, निगेटिव्हिटी येत नाही. जेवढं घरामध्ये आपण स्वच्छता ठेवतो तेवढं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि घरामध्ये फ्रेश वाटतं. तर घरातल्या सगळ्या फरशा ह्या दोन्ही वेळेला एकदम, आणि आता खूप सेंटेड असे फ्लोअर क्लीनर्स आलेले आहेत आणि छान मिळतात, तर त्यांनी स्वच्छ निघतात. तर ह्या रोज दोन्ही वेळेस जर फरशा स्वच्छ ठेवल्या तर फरशीला चिकटपणा, काळे डाग हे होत नाही. आता काही काही वेळेस काय होतं की जुन्या ज्या काही बिल्डिंग्स असतात, जे काही घरं असतात, त्यांना फरशांना मॉइश्चर येतं, खाली पाणी साचतं, जमिनीतलं पाणी मुरतं आणि मॉइश्चर येतं. तर अशा वेळेस दोन्ही वेळेस फरशी पुसून मोठा फॅन करून फरशा ड्राय करणं हे खूप गरजेचं आहे. भिंतींची जाळी जळमटं ही आठवड्यातून दोन दिवस, तुम्ही कुठलेही दोन दिवस आठवड्यातनं ठरवू शकता, तर हे दोन्ही दिवस जर जाळी जळमटं भिंतींची काढली तर घरामध्ये असं जर एक रुटीन सेट केलं तर आपल्याला घरामध्ये कुठलीच अडचण येत नाही आणि ती सवय पडते आपल्याला की नाही आज शनिवार रविवार आहे, आज हे काम करायचं आहे, आज किचनचं डीप क्लिनिंग करायचं, आज घराचं डीप क्लिनिंग करायचे किंवा आज वॉशरूम्स डीप क्लिनिंग करायचे, हे सगळे आपल्याला सवय पडते आणि आपल्याला ते खूप सोयीस्कर होतं.
आता कचऱ्याचं व्यवस्थापन, घरामध्ये डस्टबिन. आता प्रत्येक घरामध्ये किचनमध्ये ड्राय कचऱ्यासाठी एक डस्टबिन असणं खूप गरजेचं आहे. सिंकच्या खाली जागा असते बघा, प्रत्येक घरामध्ये बेसिनच्या खाली जी जागा असते तिथे तुम्ही घरामध्ये किचनमध्ये फक्त स्पेसिफिक किचनमध्ये किचनच्याच कचऱ्याचं म्हणजे जे काही कोरडं आपण जे टाकतो, कांद्याची टरफलं आहेत, भाजीची सालं आहेत, तर त्याच्यासाठी एक डस्टबिन बेसिन खाली ठेवणं गरजेचं असतं. म्हणजे तो कचरा तो वेगळा राहतो. रात्री झोपायच्या आधी तुम्ही तो कचरा बाहेर ठेवू शकता. आणि डस्टबिन वापरताना त्या डस्टबिनला त्या साईजची डस्टबिन बॅग घालणं हे खूप इसेन्शियल आहे, जेणेकरून डस्टबिन जे आहे ते खराब होत नाही. आपण वरच्यावर बॅग उचलून ती घंटागाडीमध्ये टाकू शकतो. म्हणून डस्टबिनला डस्टबिन बॅग घालणं हे खूप गरजेचं आहे. आणि कचरा जो आहे, ओला कचरा, आता ओला कचरा, सुका कचरा हे जे वेगवेगळं आहे हे वेगवेगळं जर ठेवलं, व्यवस्थित मेंटेन केलं तर अजिबात घाण होत नाही, स्वच्छता राहते. आता पुढचा पॉईंट आहे कपाट आणि ड्रॉवर. कपाट आणि ड्रॉवर याच्यामध्ये अनावश्यक वस्तू ठेवायच्या नाही. अनावश्यक वस्तू म्हणजे काय, तर आता आपण समजा कुठे प्रदर्शनात गेलो किंवा बाहेर गेलो तर आजकाल ॲडव्हर्टाईजवाले ब्रोचर्स वाटत असतात, आणलं टाक ड्रॉवरमध्ये, काय आणलं टाक ड्रॉवरमध्ये, चष्मा टाक ड्रॉवरमध्ये, पेन्सिली पेन सगळा भडीमार त्या ड्रॉवरमध्ये असतो. तसं करायचं नाही. तर हे जे आहे कपाट वगैरे हे सगळं वेल मॅनेज करायला पाहिजे, सगळं व्यवस्थित ठेवायला पाहिजे. जिथल्या वस्तू जिथल्या तिथेच ठेवल्या गेल्या पाहिजेत. कपड्यांचं कपाट, आता मी मागच्या याच्यामध्ये तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला होता, तर ते कसं ऑर्गनाईज केलं ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर प्रत्येक कपाट ज्याच्या त्याच्या म्हणजे ज्याच्यासाठी जे कपाट आहे त्याच्यासाठीच ते कपाट योग्य वापरलं गेलं पाहिजे. ड्रावर सुद्धा योग्य प्रकारे आपण वापरले गेले पाहिजे. रोज लागणारे I cards म्हणा, चष्मा म्हणा किंवा पेन म्हणा, पाकिट असतं ते तुम्ही ड्रावरमध्ये व्यवस्थित ठेवू शकता. घरातील वस्तूंची योग्य मांडणी आपला पुढचा पॉईंट आहे. आता घरामध्ये काही ज्या वस्तू असतात यांची सुद्धा योग्य मांडणी करणं गरजेचं असतं. काहीही कुठेही ठेवलेलं असतं, बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेले गोष्टी ज्या वेल ऑर्गनाइज्डच नसतात, कुठेही काहीही ठेवलं जातं. तसं करायचं नाही. प्रत्येक गोष्टीची जागा प्रत्येक खोलीमध्येही ठरवून घ्या आणि प्रत्येक गोष्ट प्रत्येक त्या त्या ठिकाणीच ठेवली गेली पाहिजे. हे जर आपण वळण लावून घेतलं तर खरंच घर पण असं छान लावलेलं दिसतं, टापटीप दिसतं. आणि आईनी जर हे केलं तर मुलांना ते वळण लागतं. त्याच्यामुळे घरामध्ये प्रत्येक गोष्टीची जागा ही ठरवून घ्या आणि त्या गोष्टी तिथल्या तिथे जर राहिल्या तर आपल्यालाही सवय लागते व्यवस्थित बघायची आणि त्याही गोष्टी सगळ्या व्यवस्थित राहतात. घरामध्ये अनावश्यक वस्तू, अननेसेसरी थिंग्स ज्या काही असतात ह्या वेळच्या वेळी डिस्कार्ड करायला लागा. कारण खूप जुन्या लोकांना, वयस्कर लोकांना घाणेरड्या वस्तू, जुन्या वस्तू रद्दी म्हणा किंवा काही जुन्या फाईल्स असतील म्हणा, जुने कागदपत्र की ते आता काहीही उपयोगाचे नाही आहेत, असं भड भरमसाठ साठवून ठेवायची सवय असते. जुन्या गाद्या, जुन्या उशा, जुन्या सतरंजा की आता त्याचा खरंच काय उपयोग नाही. हे लोक ते म्हणजे काय होतं माहिती का, हे दुसऱ्याला वापरायलाही देत नाही आणि स्वतः त्या वस्तू फेकूनही देत नाहीत. मग अशी घाण साचत साचत जाते आणि घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार होते. तर जेणेकरून ज्या वस्तू अनावश्यक आहेत, ज्यांनी अनावश्यक पसारा वाढतोय, ज्या ह्या वस्तूंमुळे निगेटिव्ह एनर्जी वाढते, अशा ज्या गोष्टी आहेत की त्याचा खरंच आता वर्तमानामध्ये काही उपयोग नाही आणि भविष्यातही काही उपयोग होणार नाहीये, अशा गोष्टी वेळच्या वेळी फेकून द्या, डिस्कार्ड करा. आणि पहिला प्रश्न म्हणजे काही बायका ज्या असतात त्या खूप आळशी असतात आणि मग कुठलंच काम नकोसं वाटतं किंवा हे नको, मग आत्ता नको करायला, मग नंतर करू, आत्ता कशाला करायचं, आज जाऊ दे पडू दे, उद्या करू, असं करू नका. तर आपण ही जी सवय आहे स्वच्छतेची, ही स्वच्छतेची सवय स्वतःला लावून घ्या, जेणेकरून काय होतं ह्या कामांमध्ये मेन म्हणजे आपल्या अंगाचा खूप व्यायाम होतो आणि आपलं अंग हलकं राहतं. आपण जेवढं काम करतो तेवढं आपलं शरीर हलकं राहतं, मोकळं राहतं. त्याच्यामुळे रोजच्या रोज ह्या स्वच्छतेची जर सवय उठल्यापासून लावली तर अतिशय सोयीस्कर होतं आणि आपल्यालाच बरं वाटतं, खूप छान वाटतं आपल्याला. आणि रोजचा आपला वेळ मग तुम्ही सकाळी उठल्यानंतर करा किंवा तुम्हाला जी वेळ योग्य वाटेल त्यावेळेस करा. रोजचा थोडासा वेळ आपला हा घरातल्या साफसफाईसाठी द्यायलाच पाहिजे, कारण आपण घरात राहतो, आपण त्या घरामध्ये राहतो, ते घर आपलं स्वच्छच पाहिजे. कोणी आल्यानंतर म्हणायला पाहिजे की वा तुमच्या घरात आल्यावर किती प्लिझंट वाटतं, किती छान वाटतं. रोज सकाळ संध्याकाळ देवाची पूजा, सकाळ सकाळी दारापुढे रांगोळी, सकाळ संध्याकाळ आपल्या दारामध्ये पुढे उदबत्ती, दिवा हा लागला गेलाच पाहिजे. आणि काय होतं, पॉझिटिव्हिटी वाढते, घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. मग सकाळी उशिरा उठायचं, केव्हाही जेवण करायचं, केव्हाही नाश्ता करायचा, ह्या सगळ्या गोष्टी खूप निगेटिव्हिटी वाढवतात. निगेटिव्हिटी वाढवल्यामुळे काय होतं, आपल्यामध्ये एक प्रकारचा आळस निर्माण होतो आणि आळस निर्माण झाल्यानंतर कुठलंच काम करावंसं वाटत नाही. म्हणजे अगदी एका ठिकाणी बसल्यानंतर पटकन उठावं सुद्धा वाटत नाही आणि सगळं आयत्याची सवय होऊन बसते. त्याच्यामुळे काय करायचं, आपली कामं ही आपल्यालाच करायची आहेत आणि ही कामं आपण केल्याने आपलंच घर स्वच्छ राहणार आहे, याचा सगळा फायदा आपल्यालाच होणार आहे. हे पॉझिटिव्ह वातावरण सगळं आपल्याला चांगलं आणि लाभदायी ठरणार आहे. हे जर आपण आपल्या मनाशी ठरवलं तर आपण ही कामं अतिशय व्यवस्थितपणे करू शकतो. कारण आत्ता करू, मग उद्या करू, मग उद्या मी करेल, आज उशीर झाला, उद्या लवकर उठेल, परवा उठेल, असं करता करता तो दिवसच उजाडत नाही. फक्त आरंभशूर असतात काही लोक, की सुरुवातीला हो आज केलं उद्या केलं, पण परत जैसे तेच परिस्थिती होते. तर असं करू नका, जेणेकरून रोजच्या कामाला आपलं हे दैनंदिन काम आहे हे करणं आपली गरज आहे. रोजच्या रोज हे काम व्हायलाच पाहिजे हे मनाशी ठरवून ठेवा आणि रोज घरातल्या साफसफाईला हा स्वतःचा थोडासा वेळ हा द्याय दिला गेलाच पाहिजे. आपण आपल्यासाठी वेळ देतो की नाही, मग तसं घरासाठी पण द्यायला हवा, हे थोडंसं लक्षात असू द्या. घरामध्ये छान छान झाडं लावा. नाही तुमच्या घरामध्ये जर समजा घरामध्ये झाडं नाही आवडत कोणाकोणाला लावलेली, कारण लहान मुलं असतात त्याच्यामुळे ते नाही व्यवस्थित राहत, आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवा. खूप छान छान फ्लावर्स आजकाल मिळतात. घरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये फुलदाण्या ठेवा, भिंतीवरती छान छान स्टिकर्स लावा, खूप छान वाटतं हे सगळं केल्यामुळे. आणि मोठी मोठी फ्लावर्स मिळतात, नारळाची सुद्धा इतकी सुंदर सुंदर घरात ठेवण्याची आर्टिफिशियल झाडं, नंतर सनफ्लावर जे असतात, वेगवेगळी सुंदर व्हरायटीची आर्टिफिशियल फुलं फुलं जी आहे फ्लावर्स हे बाजारामध्ये विकायला आलेले आहेत आणि अगदी रिझनेबल दरामध्ये आहे. तुम्ही एकदा जरी आणून फुलदाणीमध्ये प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये जरी ठेवलं आणि आठवड्यातनं ते वॉश केलं तरी ते खूप स्वच्छ होतं आणि घरामध्ये पण खूप फ्रेश वाटतं. त्याच्यासाठी एक टीप अशी की तुम्ही जे आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवता त्याच्यावरती तुम्ही जर परफ्यूम मारून ठेवला तर येता जाता तो सुगंध पण खूप छान येतो. आपल्या घरामध्ये कर्टन्स असतात तर त्या कर्टनवर परफ्यूम मारून ठेवा. परफ्यूम मारल्यानंतर घरात आल आपल्याला नाही जाणवणार, पण जेव्हा एखादा पाहुणे तुमच्या घरात येतील तेव्हा ते खूप छान त्यांना असा वास येईल. सोफा कवर असतात, सोफ्याची बॅक साईड असते टेकायची, त्याच्यावर तुम्ही परफ्यूम मारू शकता. आणि एक एक दोन दिवसाआड जरी परफ्यूम मारलं तरी खूप छान वाटतं. एसी असेल तुमच्याकडे तर एसीमधून जिथून ब्लोअर ब्लोअर आहे तिथे सुद्धा तुम्ही परफ्यूम जर मारला तर खूप छान असा वास घरामध्ये सुगंध येतो. या घरातल्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्या लक्षात राहू द्या. नियमितपणे घरामध्ये मोकळी हवा येऊ द्या. घराला प्रत्येक घराला खिडक्या ह्या असतातच. खिडक्या दारं सकाळी सकाळी लावू नका. सकाळी उठल्या उठल्या सगळी घराची खिडक्या दारं ही उघडी करा, कारण ऑक्सिजन मिळतो, घरामध्ये मोकळी हवा येते. तसंच संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेला घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, दारं लावू नका. दिवसभर दारं मस्तपैकी उघडे ठेवा. ठीक आहे, तुमच्याकडे संध्याकाळी जर डास वगैरे येत असतील तर आपल्या जाळीची दारं असतात ती लावली तरी चालतात, पण अगदी बंद दारं खिडक्या करायच्या ते योग्य नाही, कारण घरामध्ये मोकळी हवा येणं हे अतिशय आरोग्यासाठी आणि घरातल्या फ्रेश वातावरणासाठी आवश्यक आहे. त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या घराच्या खिडक्या दारं पहिल्यांदा उघडून द्या. आणि या अशा काही थोड्याशा टिप्स आहेत किंवा थोडीशी चर्चा तुमच्याबरोबर करावीशी वाटली म्हणून मी आज तुमच्याबरोबर थोडीशी चर्चा केली. घर कसं स्वच्छ ठेवायचं मला पण पहिल्यांदा माहिती नव्हतं, पण मी पण माझ्या आईकडून आजीकडून शिकत आले आणि खरंच हे जर सगळे नियम फॉलो केले तर आपल्याला खरंच खूप फ्रेश वाटतं. नक्की तुम्ही पण हे करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
आणि आजचा जो व्हिडिओ आहे मी हा जनरल चर्चा केलेली आहे, कोणालाही मी पर्सनल बोललेली नाही आहे, त्याच्यामुळे पर्सनल कोणीही घेऊ नका. Bye bye.